आणलंय. केक आहे, केक आणि बर्फी. तर भाची वडे पण चाललोय भेटायला. हा, तळसण दिलंय कॉलेजला. तर म्हटलं आता कोल्हापुरात आलोय तर तिला पण भेटून जाऊया म्हटलं. हे धर, तुझ्याजवळ ठेवतो आपण जरा. तर भाचीला भेटण्यासाठी आलोय, तर आत जाण्यास का अलाउड नाही आहे, तिलाच बाहेर बोलवलंय. आता बघू येईल बाहेर. बरोबर तर बसले निवांत. संध्याकाळचे 6 वाजले इथेच कोल्हापूरमध्ये. पाऊस पडून गेला इथे पण. छान आहे इथलं वातावरण, एकदम बेस्ट. आली सुरतू दीदी, सुरतू. कुठे आहे तुमचं हॉस्टेल नक्की? इकडं आहे का इकडं आहे? हीच आहे व्हय. दुसरीच पोरगी आली म्हणलं सुरती अजून एवढी.
तुम्ही तू काल परवा गेली आली?
हा, सोमवारी.
मग आली ते कधी? म्हणजे सुट्टीनं आल्यावर आली होती का तू?
शनिवार रविवार राहिले आणि सोमवारी आले.
सुट्टीला आली का रे? हा?
2 दिवसासाठी कुठे येऊ?
मी तुला आता
पोरी कॉलेजची असंच बोलते ती नाजूक.
मी इकडं तिला विचारलं तुझ्या आईला, ती म्हणते नाही, काल परवा दिवशी गेले. गेले तर मग आता चालले जाता आता म्हणलं मग गाडी घेऊन जातो. आत्ते
काय काय फिरला मग सोनूपरी?
सांग की दीदीला काय काय फिरले.
असं काय तर आहे.
हा.
मोठा एरिया.
हा. सुरतू, तुमच्या प्रयोगाच्या नावाखाली झाडं मोठी झाली ते.
लय मोठं आहे. ती ऍडमिशन.
हे बघ कसली झाड आहे ते.
लांब.
आम्ही तिकडे फिरूनच आलो आता कॅम्पसमध्ये. तुम्ही येस तर.
दिसला नाही तुम्ही.
आम्ही आतमध्ये गेलो ना तिकडे.
हा. बरंच मोठं आहे कॅम्पस.
असू दे आता खायला काय आम्हाला भेटलं नाही. ते आईला विचारलं काय नव्हती, काय दिसलं नाही. म्हणलं आता इथं काय गाड्या थोडी दिसत नाही. आता आतमध्ये नाही गेले तर मग
हो, चांगला. फ्रेंड्स तर यायला लागले हळूहळू. तुम्ही आला म्हणून मी परत
परत आले. मामा आले, मामा आले.
बरं, आम्ही निघू आता.
उशीरले होते हा?
लय उशीर रस्ता लय.
जावा नीट. पांढरं जांभळ आहे, पांढरं जांभळ. ओके, पण असते. अरे वाव.
वॉचमॅन काका येतात काय, नीट दाखव फक्त.
कुठे आहेत?
ओरडतात ते जांभळा घेतल्यावर.
खा.
खा की मग.
हे बघा, भाचीनं असे पांढरे जांभूळ काढून दिलेले.
छान लागतात, गोड.
हा, एकदम गोड. चला श्रुतू.
हे बघ.
अरे बाबा, सईला जास्त काढून दिले की.
मी काढले.
येते का?
मी काढलेत.
Bye bye.
Bye. चलो, जांभळं जांभळं काढून दिले. अण्णा, अहो आयुर्वेदिक आहे.
जेवलं बा फुल.
नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एडिट करताना बघितलं, काहीतरी प्रॉब्लेम आला असेल आणि इथला आवाज म्यूट झालाय, तर अर्धवट आवाज आहे, अर्धवट नाही आहे. तर ब्लॉगला खूप उशिरा मी चालू केलेले आहे, दुपारचे 12 वाजले होते. तर उन्हाळा सुट्टीला जायची तयारी चालू आहे. सकाळपासून बॅगा भरायच्या, परत कालचा प्रवासाचा शीन होता. दुसरी गोष्ट, घरातलं सगळं आवरायचं होतं ना, अण्णा वगैरे आहे तर स्वयंपाक करायचा, अशी बरीच काही कामं होतं. म्हटलं चला ब्लॉग काय परत घेता येईल. आणि बघा सकाळपासून मी इतक्या बॅगा भरलेल्या आहेत, गडबडीत गडबड म्हटलं तर चालेल. कोल्हापूरचा प्रवास इतका छान झाला ना, खूप छान असं झाला. आणि प्रत्येक ताईला भेटण्याची खूप इच्छा होती, मला पण होती, पण म्हणतात ना त्याला योगायोग पाहिजे, योगा काय आलाच नाही. ठीक आहे, काही हरकत नाही. ताईंनी पाहुणचार इतका छान केला ना, अगदी मस्त असा केला. इतकी सुंदर साडी, कपडे वगैरे घेतले ना, ते तुम्हाला दाखवायला पण आता वेळ नाही आहे. तर गावावरून आले की नाही, मी तुम्हाला ती साडी दाखवते. खूप छान अशी साडी आहे. मी ती माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला ती साडी तीच घालणार आहे तयार करून. आले की मग त्याचं पिको फॉल ब्लाऊज मी बघणार आहे. भरपूर असे पायरी आंबे दिले ताईनं, हापूस आंबे दिलेत, घरचे इंद्रायणी तांदूळ दिलेले आहेत. तर बरंच असं ताईनं साहित्य दिलेलं आहे, खूप म्हणजे खूप दिलेलं आहे. अक्षरशः आता काय सांगू, मला माझ्या दुसरी आईच वाटली. तर हे गेलते पाणी आणायला फिल्टरचं. तर आता आई दिवसभर आता एकटेच आहेत, तर आता आईला एकदम घर मोकळं मोकळं वाटणार आणि करमणार सुद्धा नाही आईंना. तर म्हटलं आईंना पाणी ठेवून द्या पहिला फिल्टरचं, आपलं गार पाणी पण राहतंय आणि वातावरण पण इतकं गरमी आहे, गरम आणि थंड आणि पाऊस, आता असं वातावरण चालू आहे. तर चला सैपरला तर म्हणलं हाय अशा कपड्यावरती चला, गाडीत तर जायचं आहे बसून, आणि गेले की पटकन त्यांना एकदम. तर बघा हापूस आंबा आणि पायरी आंबा अशा ह्या दोन्ही आंब्याचे प्रकार आहेत. तर हे आंबे आता छान पिकवायचे आहेत. आता आपले बघा जवळ कडबा आहे किंवा पोत्यावरती व्यवस्थित असं ना झाकून असं पिकत जरी घातलं तर आंबा खूप छान पिकतो. तर इकडं सोलापूरला नेण्यासाठी सईची गडबड. अक्षू सरा श्रद्धा मामी मामाला आजी आजोबाला खाण्यासाठी जांभळं काढायला लागलेत. तर ह्यांना म्हटलं तुम्ही पण तिला थोडंसं काढू लागा. आणि सकाळी जांभळं ना माझ्या एका चुलत सासऱ्यांना दिलं होतं भरपूर, तरीही काय जांभळं बरं शिल्लक आहेत. आणि कालच्या पावसामुळे इतके जांभळं खाली पडलेत ना, भरपूर अशी जांभळं खाली पडलेली आहेत. पोरीनो चला चला चला, श्लोक बसला, श्लोक बसला, चला. टाटा.
आजी बाय.
आजीला ऐकू कधी आता.
टाटा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.
इतका कालवा चाललाय गाडीत ना, झाडं मोडायचं कॉम्पिटिशन चाललंय. अरे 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 अरे, इतका कालवा, अरे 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 अरे.
1, 2, 3, 4, 5, 6.
10,
1, 1, 7, 8, 9,
अरे
12, 13.
ही बारकी कुठं आहे?
आत आहे.
अरे किती लढ. अरे
कोण आलं?
कुणाकडे गेली ग?
अरे किती गोड आहे.
सगळ्यांना घेतले आतून. सगळ्यांना घेतले.
टाकळीला जाऊन आलाय?
काय?
टाकळीला आओ या ओ भावा.
या या.
अरे बाई, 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 बाई. अक्षी बी आले की आजी सोना सुटले जाऊन आले?
आंब खाल्ले?
कधी जाऊन आले? आंबे खाऊन आले की घेऊन आले?
आंब खाल्ले? आंब खाल्ले?
आ?
खाल्ले?
घेऊन आला?
खाल्ले? दात दात कधी पडले? तिथं पडले होते का इथं पडले?
मामा तिकडं पण जखमी का आमच्यावर?
नाही, पाणी काय काय नको.
काय
पाणी आहे. अण्णांनी एक दिवस गार पाणी.
अण्णांना टाकून विचार.
मी आणलंय.
जांभळं कुणी आणलंय? श्रद्धू. आ काय आत्याने आणलंय? आईनं आणलंय म्हणजे मला एक दे, मला एक दे. आ कर, आ मला दे. आ आ.
व्हॉलीबॉल.
बाबा काय धुत नाहीत म्हणा.
बाबाला आता काय हॅलो असं ते बघ लाडाचं.
टाकळीत लागला.
लाडाचं.
ते काय केलंय?
कुठं काय?
बघ जरा.
कुणी लिहिलंय का दरवाजा?
ही ना श्रद्धा.
श्रद्धा की श्रद्धा शाळेत जायची आता.
श्रद्धा.
श्रद्धा, आता तू पण स्कूलला जायची? स्कूलला जाणार ना?
नाही नाही.
उचलता येत नाही मला, श्रद्धेला येते.
तिला वाटेत घेऊन या. आणि जी उंची वाढले ना ग?
लयच वाढले.
लयच उंची वाढले.
थांब थांब थांब.
आता श्रद्धा पुढच्या वर्षी होणार तसं काय जायचं.
आता मी तुम्हाला काय ते दाखवू. आय.
जमा तुम्हाला आत्या आल्या.
हो, जांभूळ खाते? होय, कुणी आणलं? आईनं आणलंय. नाही नाही, मी दुकानात भाऊकडे दिले होते म्हणून तिला वाटलंय आई. आणि तर पोरांचं जांभळच खाणं चालू आहे. हे लाडू आणले की श्रद्धू, अक्षू अक्षू हा बेसनचे लाडू आणले, ते डब्बा आणजा. अण्णांच्या पिशवीत, अण्णांच्या पिशवीत.
तेच बघायला. तेच आहे.
आणि इथं वहिनीचं सरबत करायचं चालू आहे. ते लगेच जाणार आहेत ना घरी.
तुझे आता तुम्ही आल्यावर ते तुझे परत हे पप्पाची
पाव पाव उंची वाढल्या वहिनीची.
माझी कुठली?
टकलू गँग. हा उंची वाढल्या.
आम्ही करून ठेवलंय.
हा खा. आणि इथं वहिनीचं ना पोहे बनवायचं चालू आहे. काय आ? काय देऊ? जांभले खोकला येईल रे बाबू. तू लाडू खाल्ली का नाही? लाडू खाल्ला? तिला जांभली आवडलाय, जांभली. ही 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 ही. सगळ्यांना असं कर, हाय कर श्रद्धू, असं कर का, हाय हाय म्हण. नाही करत? बरं असू दे, जांभली खाण्यात मग नाही. मग वहिनी सुट्टी कशी झाली तुमची? वहिनी पण सुट्टीला जाऊन आलेले आहेत. सईबाई आपली झाली इथं लगेच मिक्स. अक्षू सगळ्यांना हाय म्हण की. हा अक्षूच आमचं दात तिथं आले गावात पडलेलं उगवलं नाही का अजून? नाही उगवलं वहिनी? कसं काय? दम दम, कसं काय नाही उगवलं व? हा हाय.
काय?
आई पण एकटे आहेत ना तिथं. चला सावकाश जावा निवांत. पाण्याची बॉटल देऊ काय? थोडं आहे पाणी त्यात. इथं आहे की वहिनी, बास होतं एवढं. हा
हे नको, ताण लागते.
लागते का? आत्याला का मामाला? चला ए मी दुकानकडे जाऊन येते, तुम्ही बसा.
Bye bye tata.
बाबांना घालून येते. हा जा.
साड्या घाला.
तू येते? ये ये ये, तुला उचलून घेते. ते दे दे मम्माला, मम्माला दे, दे मम्माला.
साड्या घाला.
आयुष्य. होय अण्णा आले आले लागले कामावर.
ते चालू.
हा ड्युटी चालू करे श्रद्धा. हो म्हणते. तू पिते का ते? गार पिते आहे?
ए पिते आवडते.
पिते आहे मग पी पी मग जा जा मामा देते जा ये.
ए सर्व पिते. घे मामाकडे घे, एक दोन गोटे घे बाळा, घे.
जाऊ जाऊ नको.
ज्यूस ज्यूस म्हणते ते नाही.
हा
बस बस.
अण्णा हाय इथं.
मी 3 किलो घ्या की.
हे बस एवढं काय पिते? हे मला नाही आवडत. ए मला नाही आवडत.
हे बघ आमचं बा.
पिलं बाबा. आ 6 पर्यंत पोचतेत बघ बरोबर.
हा महागाडी आहे.
त्यात टाक. कोणाला पाहिजे जावा. हा ना जा. बाकीचे कुठे आहेत साई वहिनी? ते दीदी कुठे आहे? हे आहे का बाऊल आहे का?
आता मला सुट्टी पडली.
म्हणा सुट्टी, म्हणा सुट्टी.
पण त्याने ह्याने तिकडे फिरलेले.
कुठे गेली? कुठे गेली?
पहिला खेचून द्यायचे.
घे घे आता घे.
छोटा झालाय, छोटा झालाय बर्फ, छोटा झालाय तुकडा. मामा सगळं विकून आले ते वाटतं.
नाही नाही, आहेत आहेत बाई.
आहेत नाही?
अक्षु.
घे स्वरा. हा घ्या, चला. प्रत्येकाचं आपापलं घ्या आणि चला सावलीला.
ए, कुठं खायचं?
कुठं काय?
वर जायचं खायला. थांब तुला.
थांब श्रद्धू, तुझं घेऊन जा.
इथलं वाटी मोठी त्या बसणार नाही का?
बघू कसले वाटे.
वाटी आणि बसते बसते का?
पाहिजे मला मला.
<laughs> तुला वाटीत आहे तो. मस्त गोळा माझ्यासाठी आणि वैद्यासाठी पण घेतलेला आहे. आत्ता चहा घेतलाय. <laughs> आता थंड वरती मस्त.
मी पण पहिल्यांदा, मी पण नसते खात.
मी खाते गोळा. नाही खाते की पोरे घ्यायला गेले ह्यांनी. अरे बापरे, सगळ्यांना. चला, ह्याला किती हाऊस ग बाई. चालायला येते का तुला?
हा.
हा, काय खेळणार तू आता साडी घालून?
नाही.
आ माहित नाही, पण साडी घालायची.
नाही.
हे बघा वहिनी किती छान साडी घातली. आता काय करावं? बसली की वहिनी आहो बरोबर?
<laughs> त्याला घडी मारले मध्ये.
आ हे बघा छान बसले. आणि हिला पुढं असं हे झालेलं चालत नाही म्हणे, आणि फुगलेलं.
सफाई पाहिजे नाही.
साडी मऊ आहे त्यामुळे बसली लगेच.
मस्त <laughs> छान बसले. पडत नाही ना? जावा जावा. ए, खूप छान आलंय अक्षू, खूप छान आलंय, खूप खूप छान. काय करायला लागलाय सगळेजण वर्ग?
काय नाही, खाली घेऊ नको अक्षय.
काम वाढवून ठेवू नका. काय ए गंगूबाई, ए गंगूबाई, गेलं बाई वर. काय करलेत का सगळी टीम? खेळायला लागले ते. आणि तो वहिनीचं एकदम शेंगदाणे भाजायचं चालू आहे. आमचं चाललंय गप्पा मारत मारत. डॉक्टर झाल्या, डॉक्टर झाल्या. खेळा आता बाई. डॉक्टर स्वतः स्वतःच हे होते काय? अगं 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 बाई, डॉक्टरला सर्दी झाले काय? आता काय खरं नाही. दोन्ही पण पिकलेत, दोन्ही पण पिकलेत. घरात भरपूर असे आंबे आहेत, तर आंबे दाखवायचेच आहेत. तर म्हटलं चला आंबे खाऊया, आंबे पार्टी. तर आई खाल्ली बसून, आता आम्ही खातोय. ए, अक्षू घेऊन जा तुला का घेऊन जा की.
खा की.
चलो.
ते स्वराला, संध्याला, सगळ्यांनाच बोलव.
घेऊन गेलते का वरती?
नाही नाही, त्यांनी कोण नाही खाल्लं.
आधी तर कापलं तर नको.
नाही खाते की आता.
कोण कोण खातं म्हणलेत वहिनी?
कापा. मला तर बस.
चांगली ना आंबे पार्टी.
मग ते का चांगलंच आहे, तुलीच ते चांगलं आहे.
तर नाही नाही, सगळ्यांना काय वाटायला लागलं, हे झाडावरचं जे पाड आंबा असतो चांगलं आहे की खायला लागले मी.
नाही ते ते तुले
ते कापून द्यावं लागले गच्चीवरती, सगळे पोरं तिथंच मागायला.
आपण तुलेच ते.
नाही नाही, कापायचं आहे. झाडावर जसं आता जांभळं खाली पडतात ना, तसं पाड येऊन खाली पडलेले आंबे आदळले की मग ते पोरांना वेगळंच वाटते, पण गोड आहे. तर भरपूर असे आंबे वहिनी तिथं वरती आणखीन धुवून ठेवले किचन वरती, ते पण चिरायचे सगळं. तर चला, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि सगळ्यांनी ना कमीत कमी एक 10-12 तर आंबे कापून सगळे खाल्लोय. अगदी मस्त पोट भरलेलं आहे, पण स्वयंपाक तर करावा लागणार आहे. तर इथं वहिनीचं मस्त बघा शेवगा आणि मेथीची भाजी असं त्यांचं इकडं भाजी करायचं चाललंय. बघू आता बच्चे कंपनी किती जेवतील तेवढे जेवतील. आणि बाहेर वातावरण पण इतकं छान झालंय, भरपूर असं वारं वगैरे सुटलंय. पाऊस येतोय का काय माहित नाही. म्हणलं चला तुमच्याशी शेअर करत आपलं काम चालू ठेवावं आणि वहिनीची रेसिपी दाखवा म्हटलं. पण वहिनी डायरेक्ट शेंगा टाकणार ना तुम्ही? गडबड असले हा डायरेक्ट शेवग्याची शेंग आपलं वहिनी टाकतात. आणि जे एवढे आंबे तुम्हाला दिसतात, वहिनी कसं त्यांच्या माहेरी आंब्याची बागच आहे मोठीची मोठी. आंबे, फणस, चिकू बरंच काय काय वहिनी आणलेले आहेत आणि त्यामुळं आंबे खायला जास्त भेटतात आता सध्या दररोज. म्हणलं आज आमरस करण्यापेक्षा उद्याच करा. चला मग आम्ही कामं आवरून घेतो आणि वहिनीचं काय काय स्वयंपाक होते ते झाल्यावर दाखवते.
तर अशी कमेंट होती, कोल्हापूरची जी ताई होती ना, ताई तुझी सख्खी बहीण आहे का? तर तुम्हाला सांगते, सख्या बहिणीच्या वरची आहे. तर आम्ही खूप छान असं राहतोय, छान बहिणी बहिणीचं आहे. तर खूप दिवस झालं जावावं जावावं म्हणते, जायचं होतच नव्हता. शेवटी म्हटलं चला जाण्याचा योग आला आहे. तर सईपरी पण अगदी खुश होत्या. खरंच ह्या प्रवासामध्ये आम्ही सगळेच खुश होतो. इतका प्रवास करून आलो तर असं एवढं काही वाटलं नाही. एक भेटण्याची ओढ असते ना माणसाला, ती ओढ ना कधी खेचून येते काय सांगता येत नाही. अगदी आनंदामध्ये सगळं पूर्ण कोल्हापूर ट्रिप झाली. दुसरी गोष्ट, रंकाळा तलाव बघायचं राहिला, कणेरी मठ बघायचं राहिलं, वेळ कमी आणि बघायचं जास्त असं होतं ना. पण बघू जेव्हा नेक्स्ट टाइम जेव्हा जाऊ त्यावेळेस बघू, कारण की कणेरी मठ पण खरंच खूप बघण्यासारखे आहे आणि तासा दोन तासामध्ये बघितल्यासारखं तर होणार नाही. आणि जास्त जर गडबड करून आलो परत मन निराश होतं ना, आणि त्यामुळे तिकडं गेलेलोच नाही आहे. आणि वेळेत घरीसुद्धा परत यायचं होतं. घरी आई पण एकटी आणि शेळ्या वगैरे होते ना, त्यामुळं लवकर लवकर आम्ही उरकून घेतलेले. आणि बऱ्याच ताईंचं असं परत कमेंट आले की आमच्या घराजवळूनच गेली पण भेटलं नाही. तर शॉर्ट मी टाकला होता त्यामुळं, पण असो, योग असेल तर आपण परत भेटू, काही हरकत नाही. परत येणं जाणं होईलच ना, त्यावेळेस आपण खरंच एक ग्रेट भेट ठेवूया, त्यावेळेस आपण नक्की भेटू. आणि वहिनीची पद्धत मेथी बघा, जिरं मोहरी का टाकलं नाही, तेल टाकलं आणि लसूण आणि जी मीठ त्याची पेस्ट करून टाकलेली आणि हिरवी मिरची आणि मटकीची डाळ भिजत घातलेली, इतकी सुंदर झालेली ना भाजी, खूप छान. ह्याच्यामध्ये त्यांनी थोडंसं तेल भरपूर टाकलं होतं आणि शेवटी सगळ्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं.
काल का नाही इतकं केस म्हणजे खराब झाले होते ना वाऱ्यामध्ये. आज आधी गावाला यायच्या अगोदर भरपूर असं तेल लावलं, थोडंसं बरं वाटतंय. आणि इथं वहिनीच्या भाज्या वगैरे सगळं स्वयंपाक पूर्ण झाला. तर पोरांसाठी जे नळ्या असतात ना पिवळ्या आपल्या पापड्या, ते तळायचं चालू आहे. आणि आतमध्ये इतकं गरम होतंय आणि बाहेर इतकं गार हवा, इतकं मस्त वातावरण आहे. टिपुक टिपुक कुठं तर पाऊस येते आणि वातावरण छान झाले. तर आई बसली निवांत कट्ट्यावरती सगळे लेकरं घेऊन. तर मी पण आता तिथं जाणार आहे बसायला. वहिनीचं पण आवरलंय आणि ह्या छोट्याशा पापड्या तळून झाल्या. मग मी सगळ्यांना जेवायला द्यायचं मुलांना आणि आम्ही पण जेवून घेणार आहे. आणि आज माहेरचा पहिला दिवस आहे ना, थोडंसं म्हणजे वेगळं वाटतंय. पहिल्या दिवशी सगळं तिथलं आठवतंय, आपल्या आईचं याचं आठवते, आई काय करत असतील काय करत असतील असं सारखं आठवायला लागलं. पहिला दिवस आहे त्यामुळं उद्यापासून मग काही वाटत नाही. आणि कालचा थकवा आणखीन सुद्धा गेलेला नाही, काहीच नाही. लगातार प्रवास झाला ना त्यामुळं. श्रद्धूच्या चाललेत गप्पा. मस्तपैकी जेवण इतकं भारी आरोम येतं ना वहिनीच्या भाज्यांचं, एक नंबर भाज्या दाखवते तुम्हाला वहिनीच्या. मस्त वहिनीची हातची शेवग्याची भाजी, कोथिंबीर घालायची असू दे, सगळे आपलेच आहेत. आणि इथं ना मेथी शिजते वहिनीची, तर मी का आता उघडत नाही, राहू दे वहिना. तर मस्त इथं मेथीची भाजी आणि ह्या अशा नळ्या तळायच्या इथं.
अगं किती देते मला?
तर चला इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे.
अरे
बाहेर बसणार आहे गार हवेत आई बरोबर. ए श्रद्धू, श्रद्धू म्हणा रे, चॅनेल वरती कर नवीन आहे का तू? नाही म्हणा साहेब, तू म्हणा
मर मर मर. चॅनेलवरती कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय. श्रद्धू बाय कर बाबू, बाय वैना.
चला, आता आमचं असं चालू असणार आहे घाई घाई गोंधळ जेवणामुळे. आता इथंच एंड करणार आहे. पटापट जेवण द्यायचं आहे. बाय. झालं, झाल्यावर देऊ, झाल्यावर देऊ बाबू.